साहित्य सम्राट आणि जागतिक ख्यातीचे शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मुरुम शहरात उत्साहवर्धक व भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. महिन्याच्या शेवटच्या रविवारी साठे चौक येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळ तसेच आनंदनगर येथील अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या वतीने ही मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान अण्णाभाऊ साठे यांच्या मूर्तीची आकर्षक सजावट करण्यात आली होती. तसेच त्यांच्या वैचारिक कार्याचा व साहित्यिक कर्तृत्वाचा प्रभावी देखावा सादर करण्यात आला. डीजेवर अण्णाभाऊंवरील विविध गाणी लावण्यात आली असता त्यावर तरुणाईसह आबालवृद्ध, महिला आणि माता भगिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. चौका चौकात नागरिकांनी देखावे, नृत्याविष्कार आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा अनुभव लुटला. या मिरवणुकीसाठी नगर परिषद प्रशासन, महावितरण विभाग व पोलीस प्रशासनाने योग्य ती काळजी घेऊन योग्य ते सहकार्य केले. त्यामुळे संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. जगविख्यात शाहीर अण्णाभाऊ साठे यांना नुकतेच छत्रपती संभाजीनगर येथील MGM विद्यापीठाने मरणोत्तर मानद डॉक्टरेट पदवी बहाल करून सन्मानित केले आहे. अवघे दीड दिवस शाळेत जाऊनही त्यांनी कथा, कादंबऱ्या, नाटके, ललित लेखन व पोवाड्यांच्या माध्यमातून जागतिक साहित्य क्षेत्रात लौकिक मिळवला. त्यांचे विचार व कार्य आजच्या समाजाला प्रेरणा देणारे असल्याचे यावेळी नागरिकांनी मोठ्या मनाने व्यक्त केले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.